तिरोडा तालुक्यातील पालडोंगरी येथील शेतकऱ्यांवर प्रशासनाची जबरदस्ती करत पोलिसांनी त्यांच्याच शेतातून बळजबरीने काढलं बाहेर. शेतकरी नसून आरोपी असल्याची त्यांना वागणूक.
अडचण आहे ते सांगा आम्हाला. ठाण्यामध्ये सांगा.
गेल इंडिया कंपनीची पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. ही पाईपलाईन शेतकऱ्यांच्या शेतातून टाकली जाते. तर याच कंपनीचा सबस्टेशन तयार करण्यासाठी तिरोडा तालुक्यातील पालडोंगरी येथील गेंदलाल बोपचे यांच्या शेतात बळजबरीने हिसकावण्याचा काम कंपनी करत आहे.
मी गेल इंडियाना मध्ये असा परेशान केला की 2 वर्ष झाला मध्ये गेडाम साहेब, अजून योग तुरकर, अजून वानखेडे, आपला पंचायत समिती एडू ऑफिसचा, यांना मला 3 लाखाची धमकी, नाही दिलास तर तुझे 22 लाखचे अगर 10 लाख नाही केलो तर माझ्या वानखेडे नाव बदलून दे. यांना तो एक त्यांना.
गेंदलाल बोपचे, चिंदू बोपचे हे दोघंही भावंड असून त्यांच्याकडे वडिलोपार्जित 3.75 एकर शेती आहे. या शेतीत 12ही महिने राबराब राबून आपल्या परिवारांचा पोट भरतात. मात्र आता गेल इंडिया कंपनी त्यांच्या शेतात बळजबरीने सबस्टेशन तयार करण्यासाठी 1.5 एकर जमीन अधिग्रहण करत आहे.
बोपचे यांचा मुलगा आमच्या कुटुंबावर गेल इंडिया कंपनीने दबाव तंत्राचा वापर करून नोटीस दिला, परंतु त्या आम्ही स्वीकार केला नाही. त्यांच्या दबावाने त्रस्त होऊन जिल्हा अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना आत्मदहन करण्याची परवानगी मागितली, पण त्यांनी परवानगी दिली नाही. आज दबाव तंत्राचा वापर करून पुन्हा मार्किंग करण्याचा अयशस्वी प्रयत्न त्यांनी केला.
कुटुंबातले लोक सर्व शेतीवर अवलंबून आहेत आणि आम्ही शेती करून तेव्हाही आम्ही काम तरी खाऊ शकतो आणि आम्हाला दुसरा उपाय नाही आहे का कोणता दुसरा काम करण्याचा, काही करण्याचा. आणि आमच्या घरातले लोक दिव्यांग वगैरे असून तरी दुसरा काही काम करू शकत नाही आणि शेती केल्याशिवाय आमच्या दुसरा काही आहे नाही. आणि आमच्या घरच्या लोकांना काही अगर होईल तर हे प्रशासन जबाबदार राहील ना. आणखी आम्हाला अगर काही पण होईल तर आम्ही याला आत्मदहन करण्याची आम्हाला परवानगी होणार.
बोपचे यांना ती जमीन विकायची नाही. ज्या काळ्या आईने आजपर्यंत त्यांचं पोट भरला तिला विकून ते रस्त्यावर येतील म्हणून त्यांनी विरोध केला. पण कंपनीने बळजबरीने जमीन मोजमाप करण्यासाठी पोलीस प्रशासन सोबत घेत शेतकऱ्यांना त्यांच्याच शेतातून बळजबरीने बाहेर काढले. जणू हे शेतकरी नसून आरोपी आहे अशी वागणूक पोलिसांनी शेतकऱ्यांना दिली. शेतकरी कुटुंबात 12 सदस्य असून इच्छा मरणाची परवानगी जिल्हाधिकारी यांना मागितली आहे. पोलिसांचा कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.